नमस्कार. आपल्या सर्वांना आपला स्वतःचा पीक विमा आणि स्वतःचा क्लेम किती आला आहे, कोणत्या वर्षीचा किती आहे, हे सर्व स्वतःचं स्वतः चेक करण्यासाठी तुम्हाला एक ॲपची माहिती देतोय. सुरुवातीला तुम्हाला त्या ॲपमध्ये काय करायचं हे सुद्धा सांगतोय. ती सुरुवात करतोय. सुरुवातीला प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आपलं गुगल असतं, त्या गुगलवरती जायचं आहे आणि गुगल जिथं सर्च मागतं तिथं आपल्याला P M F B Y टाकायचं आहे. P M F B Y टाकलं की प्रधानमंत्री फसल योजनाचं पूर्ण डिटेल लाईन येते आणि त्याच्यावर तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे. ते तुम्ही क्लिक केलं आहे की पुढे तुम्हाला तुमच्या मोबाईलनुसार म्हणजे तुमच्या हिशोबानं एक मिनटं अर्ध्या सेकंदात येतं. पुढे ते आलं की तुम्हाला एक पेज येतं हिरव्या कलरचं. त्या हिरव्या कलरच्या पेजमध्ये सहा बॉक्स येतात. आपल्याला पहिल्याच नंबरचं फार्मर कॉर्नर नावाचा जो निळ्या कलरचा बॉक्स आहे त्याच बॉक्सवर डायरेक्ट क्लिक करायचं आहे भावांनो, कुठेच दुसरीकडे हात लावायचा नाही. ते क्लिक केलं की ताबडतोब पुन्हा तुम्हाला एक पेज येतं, त्याच्यावर फार्मर लॉगिंग येतं हिरव्या कलरचं. ते दोन नंबरचं फार्मर लॉगिंग आपल्याला हिरव्या कलरचं क्लिक करायचं आहे, त्याच्यावर दाबायचं आहे बटन. ते दाबलं की तुम्हाला मोबाईल नंबर मागते, गोल गोल येतं एक आणि त्याच्या खाली मोबाईल नंबर मागतं तुम्हाला. ते त्या मोबाईल नंबर तुम्हाला तुमचा टाकायचा आहे जो त्या पॉलिसीवर दिलेला आहे, लिहिलेला आहे. म्हणजे तुम्ही पीक विम्याच्या पॉलिसीवर जो नंबर दिला तो तुमचा तुम्ही नंबर तिथं टाकायचा आहे. याच्यावर आम्ही आमचा टाकतोय, तुम्ही तुमचा टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली एक तुम्हाला वेडेवाकडे अक्षर दिसतात, व त्या अक्षरामध्ये तुम्हाला जशाच तसे अक्षरं ते लिहायचे येतं. ते अक्षरं तुम्हाला तुमचे वेगवेगळे येतील, तर ते वेगवेगळे अक्षर तुम्हाला तुमचे लिहायचे आहे तसेच लिहायचे. त्याच्यामुळं तुम्हाला तो कोड टाकायचा आहे. तुम्ही तुमचा कोड टाकून घ्या, मी माझा कोड टाकतोय.
कॅप्चा म्हणतात.
त्याला कॅप्चा म्हणतात त्या अक्षरांना. तो कॅप्चा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आपला आपला, आणि जसा येईल तसाच टाकायचा आहे. जसं बारीक मोठे कॅपिटल तुमच्या याच्यावर मोबाईलवर जसं येईल तसं टाकायचं आहे तो कॅप्चा तुम्हाला. आणि तो कोड कॅप्चा टाकल्यानंतर त्याच्या पुढे एक हिरव्या याच्यात येते request for O T P. तुम्हाला ओ टी पीसाठी रिक्वेस्ट करायची म्हणजे ते बटन दाबायचं आहे. त्या बटनावर तुम्हाला दाबलं की तुम्हाला एक मिनटं थांबावं लागते आणि एका मिनटामध्ये तुम्हाला तिथं कोड लिहायचा आहे. तो आपला कोड आपण टाकतोय. आता आमचा कोड आला सातशे एकसष्ट सहाशे एकोणतीस. आता हा कोड आम्ही टाकतोय आमचा कॉपी करून. तुम्ही सुद्धा तुमचा कोड टाकायचा आहे.
आणि ते सबमिट करायचं. हिरव्या कलरचं बटन खालचं दाबायचं. आता ते बटन दाबलं की तुम्हाला तुमचं नाव येतं, तुमचं डिटेल येतं, बाजूला तुमचा फोटोही येतो, असं म्हणायला हरकत नाही, पण ते फोटो नसतो, त्यामुळे तुमचं डिटेल येतं. ते डिटेल आलं की तुम्हाला त्या खाली खाली जायचं आहे. खाली एक ऑप्शन येतात तुम्हाला दोन तीन, इयर येते, कोणते डिटेल विचारायचं, म्हणजे तुम्हाला कोणत्या वर्षीची पॉलिसी विचारायची. आता मी माझ्या उदाहरणास्तव मी दोन हजार तेवीसची पाहतो. आता दोन हजार तेवीस समजा खरीप मी टाकलं होतं, तुम्हाला जे टाकायचं ते तुम्ही तिथं पाहू शकता, खरीप, रब्बी. आता मी दोन हजार तेवीस खरीप टाकलेले. आता खरीपाची तिथं डिटेल आली त्या पॉलिसीची, एक निळ्या रंगाचा बॉक्स आला. त्या आता आपण पॉलिसी डिटेलमध्ये इयर निवडायचे, वर्ष कोणतं पाहिजे तुम्हाला, सीझन निवडला. आता आपण दोन हजार तेवीस निवडलं माहितीसाठी, आपण सीझन खरीपाचा निवडला. एक वरती निळ्या कलरचा बॉक्स येतो, तो सर्व डिटेल कंपनीची त्याच्यामध्ये असते. कंपनीमध्ये आपण कोण्या तारखेला पॉलिसी काढली ती डिटेल असते, आपला इन्श सब इन्शुरन्स किती झाला ती डिटेल असते, किती एकराचा विमा काढला तुम्ही ती डिटेल असते, ही सर्व डिटेल असते. आणि एक हिरव्या कलरचा जो खालचा बॉक्स असतो तो आपल्याला क्लेम शेतकऱ्याला किती भेटला, तुमचा किती तारखेला भेटला. समजा आता या शेतकऱ्याचा क्लेम भेटला होता याला आठ हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट एक्केचाळीस रुपये असा क्लेम यांचा झाला होता. तो भेटला होता त्यांना बावीस सात दोन हजार तेवीस रोजी भेटला होता. त्यांचं इन्शुरन्सची क्लेम जी होती खऱ्या अर्थानं ती जास्त होती, अमाऊंट ती होती त्याची चौऱ्याऐंशी हजार रुपये. असं सर्व येतं. हे डिटेल खऱ्या अर्थानं खालचं जे हिरव्या कलरचं आहे ते तुमच्यासाठी म्हणजे आपल्या शेतकऱ्यासाठीची डिटेल आहे त्याच्यात, आणि त्यात तुम्हाला मिळणारे पैसेसुद्धा दिसतात की किती पैसे मिळालेले आहेत. आणि तिथं जर झिरो झिरो आलं, या वर्षीचं जर झिरो झिरो आलं तर त्याचा क्लेम सेटल नाहीये. मागच्या काही वर्षातलं तुम्हाला झिरो झिरो आलं तर समजून घ्यायचं तुम्हाला त्याचे पैसे मिळालेले नाहीये. तर तिथं सरळ सरळ आकडा तुम्हाला दिसतोय. त्या उदाहरणार्थ आपण दोन हजार चोवीसचा आता बघू एकदा, आणि दोन हजार चोवीसचं जे आपण बघतोय उदाहरणासाठी दोन हजार चोवीस खरीप हा आपण बघितलं. आता सुरुवातीलाच जे कंपनीचा बॉक्स येतो म्हणजे ब्ल्यू कलरचा निळ्या कलरचा बॉक्स, त्याच्यावर ऑलरेडी झिरो लिहिली बाबांनो. तुम्ही तुमचंही डिटेल पाहू शकता आपापल्या परीनं. आता जो शेतकऱ्याचा खाली बॉक्स आहे याच्यावर काहीच देल नाही, फक्त तुमचं बँकेचं नाव येतं, ब्रँचचं नाव येतं, ते तुमची डिटेल्स येते, म्हणजे आपल्या शेतकऱ्याची येते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन हजार चोवीसांचा बऱ्याच शेतकऱ्यांचा आपला क्लेम सेटल झालेला नाही आहे खरीपाचा सोयाबीनचा. त्यातही तुम्हाला आणखीन डिटेल जर बघायची असेल सेटल न झालेल्या क्लेमची, तर जो आपला पॉलिसी नंबर असतो ते पॉलिसी नंबरचा एक खाली बॉक्स येतो, म्हणजे ब्ल्यू कलरच्या खाली एक बॉक्स असतो, त्याच्या खाली एक बारीक बॉक्स येतो आणि तो तुम्हाला डाव्या साईडला उजवीकडून डाव्या साईडला सरकवायचं, थोडं थोडं हळूहळू सरकवलं, तुमच्या गावाचं नाव, एरिया, पॉलिसी नंबर हे सारं डिटेल येतं. आणि त्याच्यामध्ये एक व्ह्यूज नावाचं ऑप्शन येते शेवटी खाली लगे एकदम खालच्या लाईनीत त्याच्याच त्या बॉक्समध्ये म्हणतोय मी व्ह्यूज येते. त्या व्ह्यूवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमची पुढची डिटेल मिळते की बुवा याच्यात काही आहे नाही आहे, हे सर्व तुम्हाला कळते भावांनो. हे सर्व आपापलं सुद्धा तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून आपली सर्व डिटेल आपल्या स्वतःला सुद्धा कळेल. हे महाराष्ट्रातल्या आपल्याच जिल्ह्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यासाठी, जिथं जिथं पॉलिसी काढतात शेतकरी त्या सर्व शेतकऱ्यांसाठी हे खऱ्या अर्थानं ॲप आहे आणि याचा आपण सर्व आपल्या स्वतःसाठी फायदा करू शकतो, पाहू शकतो. कोणाला पुढचं काही विचारायचं काम पडत नाही. धन्यवाद, thank you.